इराणनं म्हटलं आहे. सर्व नाटो सदस्यांनी दोन हजार पस्तीसपर्यंत संरक्षण आणि सुरक्षा खर्च जी डी पीच्या पाच टक्क्यांपर्यंत वाढवण्यासाठी सहमती दर्शवली आहे. हेगमधील नाटो शिखर परिषदेत या संदर्भात घोषणापत्र जाहीर करण्यात आलं. दरवर्षी जी डी पीच्या किमान साडेतीन टक्के गुंतवणूक मुख्य संरक्षण गरजांमध्ये असेल असं या घोषणापत्रात नमूद केलं आहे. सुरक्षेशी संबंधित खर्चावर जी डी पीच्या दीड टक्क्यांपर्यंत खर्च करण्याचं आश्वासन दिलं असून यामध्ये महत्त्वाच्या पायाभूत सुविधांचं संरक्षण आणि संरक्षण औद्योगिक पाया मजबूत करणं समाविष्ट आहे. यावर्षी युक्रेनसाठी लष्करी मदत गेल्या वर्षीच्या अठ्ठावन्न अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे असं या शिखर परिषदेत बोलताना नाटोचे प्रमुख रुटे यांनी सांगितलं. युरोप आणि कॅनडानं लष्करी आघाडीत अधिक योगदान द्यावं असं ते म्हणाले. अमेरिकेनं केलेल्या हल्ल्यामुळे इराणला मोठा धक्का बसला आहे. रशिया हा अल्पकालीन आणि दीर्घकालीन धोका असल्याचं सांगत नाटोला अटलांटिकच्या दोन्ही बाजूंनी संरक्षण औद्योगिक क्षमता वेगानं वाढवण्याची गरज असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. दरम्यान नाटो शिखर परिषदेत युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हवाई संरक्षण आणि ड्रोन सहकार्य यावरती चर्चा केली.